Rajshri मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. कलर्स मराठीवरून ashok mama ही नवी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला आली आहे आणि पहिला भाग खरंच खूप गोड आहे या मालिकेचा. आता या गोड मालिकेमध्ये ना एक कुठेतरी तिखट ठसका आहे असं मी म्हणेन. भैरवी या व्यक्तिरेखेमध्ये रसिका आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. रसिका, कशी आहे?
Thank you. मी खूप छान.
बरं, मी जसं म्हणाले की पहिला एपिसोड फारच गोड होता आणि त्याच्यामध्ये ना एक कुठेतरी थोडंसं तिखट दिसलं आम्हाला. काय आहे नेमकी गंमत आणि किती ब्लेस्ड आहेस तुला अशोक मामांबरोबर काम करायला मिळतं या मालिकेत?
खूप जास्त ग्रेटफुल फील करते मी, कारण का खूप मोठी जबाबदारी आहे आणि प्रमुख भूमिका आहे, त्याच्यामुळे डेफिनेटली एक थोडीशी धाकधूक आहे. पण ते इतके गोड आहेत आणि ते खूप त्यांनी खूप पॉझिटिव्हिटी देतात ते इवन सेटवर सुद्धा, त्याच्यामुळे एक त्यांच्यामुळे ती ऊर्जा मिळतीये खरं सांगायचं तर.
कलर्स मराठीवरच तू म्हणजे मालिका केलीस फिरतीचा वनवा उरी पेटला, त्याच्यामधली मुलगी आम्ही बघितली, फार गोड होती. आत्ता कुठेतरी एक झटका आहे थोडासा, राईट? अभिनेत्री टू खलनायिका म्हणू का नको म्हणू इतक्यात, कारण पहिलाच एपिसोड झालाय.
नाही नाही, खलनायिका तर ती नाही आहे, पण प्रेक्षकांना हळूहळू कळेलच की तिला तिचा जो तिखटपणा आहे तो का आहे, हे प्रेक्षकांना जसे ते बघतील मालिका कळत जाईल.
कशी आहे ही भैरवी नेमकी, कशी आहे आणि काही सिमिलॅरिटी आहेत का रसिका आणि भैरवीमध्ये?
ओ एकच सिमिलॅरिटी असेल की ती गावातली मुलगी नाही आहे आणि ह्याच्या आधी कलर्स मराठीवरच मी पिरितीचा वनवा उरी पेटला करत होते, त्याच्यातली जी सावी होती ती अतिशय रांगडी आणि गावातली अशी धडाकेबाज मुलगी होती ती. आणि भैरवी ही एक्झॅक्ट ऑपोजिट आहे, पण ती अर्थात ती पण इंडिपेंडंट स्ट्रॉंग मुलगी आहे, पण ती कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये वावरणारी अर्बन लेडी आहे. सो हा एक हे एक ट्रान्सफॉर्मेशन प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे.
पण जेव्हा ना तुझा पहिला प्रोमो आवड झाला होता, तेव्हा तू फक्त अशी पाठमोरी चालत होतीस आणि कमेंटमध्ये ना धडाका होता सगळ्यांचा की Rasika is back, Rasika is back. खरं तर आपल्या प्रेक्षकांचं आपल्यावर असणारं प्रेम हे खरं दाखवतं इकडे. त्यानंतर पहिला प्रोमो आला ज्याच्यात तू रिव्हील झालीस आणि सगळ्यांना कळलं की तू आहेस. मला सांग, एकतर ते फिलिंग की प्रेक्षक उत्सुक आहेत आपल्याला बघायला आणि त्याच्यानंतर अशोक मामांसारखी व्यक्तिरेखा असणं, सेटवर नेमकं काय वातावरण असतं मला ऐकायला.
हे फिलिंगच खूप ओव्हरवेल्मिंग होतं, कारण का जेव्हापासून माझी आधीची मालिका संपली आहे मला खूप कमेंट्स, खूप डी एम्स, रिप्लायज लोकांचे येत होते की तू परत टी व्हीवर कधी येणार आहेस आणि आम्हाला तुला रोज बघायचं आहे. मुळात प्रेक्षकांना कुणाला तरी आपल्याला बघावंसं वाटणं ही फिलिंगच माझ्यासाठी मोठी पावती आहे खरं सांगायचं तर. आणि त्यात मी इतक्या मोठ्या कलाकारासोबत काम करणार आहे, माझ्यासाठी हा खूप छान लर्निंग एक्सपिरियन्स असणार आहे.
आज या पहिल्याच एपिसोडमध्ये स्वतःला आपण स्क्रीनवर बघून कसं वाटलं? आम्ही तर खूप एन्जॉय केला. इमोशनल टच आहे आणि फार छान आहे. काय फिलिंग आहे?
एकतर I feel so grateful की मी या प्रोजेक्टचा भाग आहे, इतक्या सुंदर टीमचा भाग आहे आणि खरं सांगू तर अजून पोटात गोळा आला आहे <laughs> की मला काय आता करायचं आहे आता मला पुढे दिसतंय, त्याच्यामुळे येस.
येस, आणि आता सेटवर गप्पा होतच राहतील. Rasika, thank you so much आणि तुला खूप शुभेच्छा पुढच्या सगळ्या जर्नीसाठी.
Thank you.